मंडळी, जुलै महिना आला की सगळ्यांचीच एक धावपळ सुरू होते. अर्थात ही धावपळ फक्त पावसासाठी नाहीये, तर income tax return म्हणजेच I T R भरण्यासाठी दरवर्षी एकतीस जुलैपर्यंत हा आयकर परतावा दाखल करणं अपेक्षित असतं. आता मात्र यावर्षी ही मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि आता I T R भरताना दरवर्षी अनेकांची गडबड होते. तो कसा भरायचा, कोणता फॉर्म लागतो, या दरवर्षी काही बदल झालेत का आणि झाले असतील तर ते नवीन बदल काय आहेत, अगदी I T R भरताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, असे एकूणच सगळे प्रश्न पडतात. आणि म्हणूनच आज आपण या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, I T R म्हणजे काय तर income tax return, ज्यात तुम्ही भारतात केंद्र सरकारच्या आयकर विभागाला तुमच्या उत्पन्नाविषयी माहिती देता. त्यामध्ये मग गेल्या आर्थिक वर्षामध्ये आपण किती मंडळी उत्पन्न कमवलं, त्यासाठी अगदी तुम्हाला किती टॅक्स भरावा लागला असा दाखला करदाता या इन्कम टॅक्स रिटर्नद्वारे तुम्ही देत असता. आता तुम्ही म्हणाल की तो सगळ्यांनीच भरायचा असतो का, तर उत्तर आहे नाही. कारण ज्या व्यक्तीचं उत्पन्न सरकारनं घालून दिलेल्या मर्यादेपेक्षा म्हणजेच बेसिक एक्झेम्पशन लिमिटपेक्षा हे जास्त आहे आणि त्यांनी income tax return भरायला हवा असं म्हटलं जातं. आता यातही तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय करत असाल तर I T R भरणं गरजेचं असतं. त्यात तुम्ही उत्पन्न तीन लाखापेक्षा तुमचं जर कमी असेल म्हणजे तुमचं उत्पन्न करपात्र नसेल तर रिटर्न भरलेला चांगला. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे अशांनी income tax return भरावा असं काही नाहीये. आता मंडळी यानंतर प्रश्न असा पडतो की तो कसा भरायचा, तर तो तुम्ही तीन प्रकारे भरू शकता. एक चार्टर्ड अकाउंटंटकडून, दुसरा ऑनलाईन सेवा देणाऱ्या वेबसाईटकडून आणि तिसरा स्वतः ऑनलाईन. आज आपण ऑनलाईन पद्धतीद्वारे I T R कसा भरायचा हे पाहणार आहोत. तर मंडळी यामध्ये सर्वप्रथम आयकर विभागाच्या ई फायलिंग पोर्टलवर तुमचा प्रोफाईल असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या वेबसाईटवर जा, होम पेजवर उजव्या कोपऱ्यात रजिस्टरवर क्लिक करा. तुमची प्राथमिक माहिती अगदी मग पॅन डिटेल्स असतील ते पासवर्ड वगैरे काय जनरेट करा. नंतर या एकूण डिटेल्समध्ये लॉग इन करा आणि लॉग इन मंडळी केल्यावर डॅशबोर्डवर जाऊन ई फाईलवर क्लिक करा आणि इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये जा. त्यात file income tax return हा पर्याय आणि कुठल्या वर्षासाठी कर भरत आहात ते वर्ष निवडा. तसंच ऑनलाईन मंडळी पर्यायही निवडा. यानंतर तुम्हाला आणखी काही पर्याय जर निवडायचे आहेत, इंडिव्हिज्युअल म्हणजेच एका व्यक्तीसाठी कर भरला जात असल्याचा पर्याय, तसंच योग्य तो टॅक्स रिटर्न फॉर्म निवडा. त्यानंतर लागणारी सर्व डॉक्युमेंट्स मंडळी ही तपासा. मग let's get स्टार्टेडवर क्लिक करा, कर भरण्याचं कारण निवडा, नवीन की जुनी कर प्रणाली मंडळी हेही निवडा आणि फॉर्म सोळा असेल तर त्यातील काही माहिती आधीच भरलेली असेल ती सुद्धा मंडळी नीट तपासा. पुढे त्या माहितीत काही बदल किंवा ॲड करायचं असेल तर तेही करा. सर्व सेक्शन नीट भरल्यानंतर रिटर्न सबमिट करा आणि नंतर ई व्हॅलिडेट करावं लागेल. यात तुमचं बँक अकाउंट तपासा, कर भरायचा असेल तर युपीआय वापरून लगेच पेमेंट करू शकता आणि शेवटी ई फायलिंग प्रक्रिया पूर्ण करा. यानंतर तुम्हाला लगेच किंवा तीस दिवसाच्या आत अगदी ई व्हेरीफाय करावं लागेल. पुढे ई व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला ट्रान्झॅक्शन I D आणि ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळेल आणि मोबाईलवर ईमेलवरही तुम्हाला कन्फर्मेशन त्यातनं येऊ शकतं. आता एकूण अशा प्रकारे तुम्ही I T R भरू शकता. आता मंडळी I T R भरण्यासाठी लागणारे फॉर्म कोणते असतात तेही पाहूयात. तर यातला पहिला आहे फॉर्म सोळा. हा फॉर्म तुमच्या एम्प्लॉयरकडून मिळतो. मंडळी यात सर्व तपशील नसल्यास घरभाड्याच्या पावत्या, गुंतवणूक, प्रीमियम रिसिप्ट द्याव्या लागतात. आता मंडळी त्यानंतर येतो फॉर्म ट्वेंटी सिक्स एस. यात टी डी एस म्हणजे टॅक्स डिडक्शन ॲट सोर्सचा तपशील असतो आणि या व्यतिरिक्त सेल्फ असेसमेंट टॅक्स आणि ॲडव्हान्स टॅक्सचा एक तपशील यात असतो. पुढचा आहे फॉर्म पंधरा जी आणि पंधरा एच. यात पंधरा जी मध्ये साठ वर्षापेक्षा कमी वय आणि उत्पन्न बेसिक एक्झम्पशनपेक्षा कमी असेल तर हा फॉर्म निवडावा. तर पंधरा एचमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी हा फॉर्म वापरू शकता आणि हे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहेत जे बँकेत दिल्यावर टी डी एस कापला जात नाही. यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड नंबरही यात लागतो. आणि यानंतर पाहूयात कोणी कोणासाठी कोणता फॉर्म भरायचा त्याबद्दल. आता तर आर्थिक वर्ष मंडळी दोन हजार चोवीस पंचवीससाठी सात प्रकारचे I T R form आहेत. त्यात I T R one ज्याला सहज फॉर्म असंही म्हणतात. आता यात ज्यांचं आर्थिक वार्षिक उत्पन्न अगदी पन्नास लाखांपेक्षा कमी आहे, सोबतच सॅलरी, पेन्शन, एका घराचं मंडळी उत्पन्न, फॅमिली पेन्शन, डिव्हिडंड पाच हजार रुपयेपर्यंत कृषी उत्पन्न असेल त्यांनी हा फॉर्म भरावा. त्यानंतर I T आरसाठी सांगितलेले सगळे उत्पन्न स्रोत आणि यासोबत कॅपिटल गेन्स म्हणजे अगदी जमीन, घर, ज्वेलरी, शेअर्स, क्रिप्टो करन्सी यांच्या विक्रीतून झालेला नफा असेल किंवा अधिक घरापासून मिळणारं उत्पन्न, परदेशातलं उत्पन्न वा मालमत्ता असणाऱ्यासाठी हा फॉर्म आहे. पुढे I T R तीन यात business profession, freelancers, free firm partner यांच्यासाठी हा फॉर्म आहे. शिवाय I T आरमधले उत्पन्न स्रोत निकष I T R तीनसाठी लागू होतात. ज्या नोकरदार व्यक्तींना इंट्राडे स्टॉक ट्रेडिंग किंवा अगदी फ्युचर अँड ऑप्शनमधून जे मिळते अशांनीही हा फॉर्म भरायचा आहे. पुढचा आहे I T R four ज्याला सुगम फॉर्म असंही म्हणतात. यात प्रिझम्प्टिव्ह टॅक्स स्कीम अंतर्गत येणारे लहान उद्योग आणि प्रोफेशनल ज्यांचं एकूण उत्पन्न पन्नास लाखापर्यंत आहे त्यांनी हा फॉर्म वापरायचा आहे. अगदी आता इंडिव्हिज्युअल हफ आणि एल एल पी नसणाऱ्या पार्टनरशिप फर्म हा फॉर्म वापरू शकतात. अगदी एका घरापासून उत्पन्न, सॅलरी वा पेन्शन, लॉटरी वा घोड्याच्या शर्यतींचा अपवाद वगळता इतर स्रोतापासून उत्पन्न हे निकष इथे लागू होतात. थोडक्यात अशा व्यक्ती ज्या नोकरी करतायत पण सोबत पार्ट टाइम बिझनेस वा फ्रीलान्सिंग मधून ज्यांना मंडळी उत्पन्न मिळते अशांसाठी हा फॉर्म आहे. आणि मंडळी यानंतर शेवटचा फॉर्म आहे I T R पाच. हा form L L P, A O P, B O साठी आहे. तर मंडळी ही होती इन्कम टॅक्स मंडळी एकदम रिटर्न फॉर्म हा कसा भरावा या संदर्भातली माहिती आणि त्याचे जे कोणते फॉर्म आहेत आणि ते कसे भरायचे असतात या संदर्भातली मंडळी ही एकूण माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला मंडळी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.